मक्याला तर रानडुकराचा सर्वात जास्त त्रास. रानडुकराची संख्या जास्त झाल्यामुळे ज्वारीसारखं सोन्यासारखं पीक आम्हाला सोडून द्यायची वेळ आलेली आहे. रोज वरण पोळी भात तर खात राहिलो तर शेवटी आपल्याला त्याचा कंटाळा येतो. म्हणजे असंच हे पिकाचं जीवन आहे की ज्या ठिकाणी एका पद्धतीचे तण त्या ठिकाणी पिकाची वाढ कमी आणि तुम्ही दृश्य परिणाम केव्हाही येऊन तपासू शकता. दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्व माझ्या ऐकणाऱ्या मित्रांना रामराम. आज मी 5 वर्षापासून विना नांगरणीची शेती करतो आहे, पण यावर्षी मला त्या विना नांगरणीत अजून एक तणाचा अभ्यास झाला निरीक्षणातून. आपण आता ज्या भागात आहोत ह्या ठिकाणी एकाच प्रकारचं तण आहे इथे. तर ह्या परिसर एवढ्या जे इथं हे एक प्रजातीचं तण जिथं आहे, एक प्रजातीचं, तिथं पिकाची वाढ कमी आहे. आणि आज ह्या क्षेत्रात थोडंसं तुम्ही जर बाजूला आलात तर इथे या ठिकाणी विविध प्रजाती आहेत, त्या ठिकाणी पिकाची वाढ जास्त आहे आणि शेती एकच आहे. म्हणजे एवढा फरक दिसतो. पण त्याच्यासाठी आपल्याला शेतीत रोज जाणं गरजेचं आहे, निरीक्षण करणं गरजेचं आहे. आता इथून तुम्ही बघाल, आता इथपासूनचा इकडे हा पट्टा ह्या शेताचा एक भाग आहे, ह्या शेताचा भाग आहे, पण ह्या पट्ट्यात विविध प्रकारचे तण आहेत. हे तुम्ही खाली बघा, हे विविध प्रकारचे गोल पानाचे आहेत, रुंद पान, लांब पानाचे, गोल पानाचे, असे सगळे विविध आहेत. त्या ठिकाणी आपण जे पहिल्यांदा पाहिलं तिथं एक फक्त लांब पानाचे तण होते, पण पिकात एवढा फरक आहे. म्हणजे पिकात जमीन आसमानचा फरक दृश्य परिणाम दिसतो याचा पिकात. तर ह्या गोष्टीचे असे बारीक बारीक निरीक्षण करून अभ्यास करणं गरजेचं आहे. आता तो ते डोक्यात एक बुवा आता तिथं वेगवेगळे तणं कशी येतील याच्यावर आता अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या अर्थी जसं आपल्याला रोज वरण पोळी भात हे जर रोज खात खात राहिलो तर शेवटी आपल्याला त्याचा कंटाळा येतो. एखाद्या दिवशी वाटतं दुसरं काहीतरी बदल पाहिजे. म्हणजे असंच हे पिकाचं जीवन आहे. म्हणजे पिकाचा सुद्धा असा आहार आहे याच्यावरून सिद्ध होते की ज्या ठिकाणी एका पद्धतीचे तण त्या ठिकाणी पिकाची वाढ कमी आणि तुम्ही दृश्य परिणाम केव्हाही येऊन तपासू शकता. केव्हाही तुम्ही अपरोक्ष जरी आलात आणि माझं शेत गावाच्या जवळच आहे, तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. पण आता हा अभ्यास आपण कुठं केलेलाच नाही. हा सगळा निरीक्षणातून ह्या वर्षीचा फरक आहे. आम्ही अर्धा भाग, माझे एक 3-3.5 एकर तुरीचं क्षेत्र आहे, याच्यातल्या अर्ध्या भागात आम्ही पेरणी केल्यानंतर ओळीपुरतं एक तणनाशक मारलं उगवणीनंतरचं, नंतर ग्रास कटरने 2 वेळेला ग्रास कट केला, नंतर त्याच्यात ग्लायफोसेटची फवारणी केली. आज ह्या क्षेत्रात फक्त आम्ही ओळीपुरतं तणनाशक मारलेलं आहे, बाकी कुठं मधल्या ह्याच्यात मारलेलं नाही. तर आता आमचा असा साधा हा आम्हाला कळून चुकलं की बुवा जिथे एकाच प्रकारचे तण आहे तिथं वाढ कमी होते, तर मग आता पुढच्या वर्षी इथं काय आपल्याला प्रयोग करता येईल. आणि आता परत आम्ही याच्यात पुढच्या वर्षी एकदल पीक घेण्याच्या विचारात आहोत. आम्ही तसं पिकाच्या शोधात आहोत, कारण आमच्या परिसरात काय झालं, रानडुकराची संख्या जास्त झाल्यामुळे, नाहीतर ज्वारीसारखं सोन्यासारखं पीक आम्हाला सोडून द्यायची वेळ आलेली आहे फक्त रानडुकराच्या त्रासामुळे.
मग त्याला पर्याय नाही राहिला. तुम्ही बाजरी घेऊ शकत नाही, बाजरी पावसाळ्यात येते, मजूर मिळत नाही, हार्वेस्टिंग चालू. मक्याला तर रानडुकराचा सर्वात जास्त त्रास. तर थोडासा असंही आता आपल्या शेतकऱ्यांनी अभ्यास करायला पाहिजे की बुवा आता हे तण व्यवस्थापन हा तणविज्ञानच झालं ना, की आपल्याला जर आपण रोज शेतात फिरलो तर कळतं. आता हे तुम्हाला परिसर दिसेल एवढाच बसलेला आणि बाजूचे दोन्ही बाजूचे उंच वाढलेले, याला कारण काय? तर याचा अभ्यास करा, प्रत्यक्ष संवाद साधा, प्रत्यक्ष पहा. आमचं तर म्हणणं आहे डोळ्यांनी पहा, डोळ्यांनी जे पाहू तेच खरं आहे. डोळ्यांनी पाहिल्याशिवाय काय खरं नाही, नुसतं ऐकिवात काय खरं नाही. पेपरच्या बातम्या वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका, पण प्रत्यक्ष नजरेने आता आम्ही कायम फिरत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो, काय ना ते नवीन करतात. आज आता विविध प्रकार झाले आहेत, सेंद्रिय शेती आली, नैसर्गिक शेती आली, शून्य मशागत आली, SRT आली, विना, पण आम्ही सगळ्यांना समावेशकपणे आम्ही काम करतोय आणि आम्ही आनंदी आहोत. आज आम्ही लोकांना आनंदी ठेवायसाठी आम्ही सगळे पर्याय करतोय की बाबा कोणता पाहुणा काय म्हणेल, बस शेत पडीत पडलं, अरे म्हणून त्यांना तुला काय पाहुणा रुपये देणार आहे का काय आहे, ते याचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.